विमानतळाच्या परिसरात दुचाकी आणि चारचाकी गाडीची समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघातात दीर-भावजयीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आशीर्वाद गोवेकर आणि रेश्मा गोवेकर असे अपघातात मृत पावलेल्या दीर-भावजय यांची नावे आहेत. एअरफोर्सच्या ECH हॉस्पिटलमधून उपचार घेऊन घरी जात असताना दोघांना मृत्यूने गाठले. अपघातानंतर दीर आशीर्वाद गोवेकर यांचा जागीच मृत्यू झाला, तर रेश्मा यांचा उपचारादरम्यान रुग्णालयात मृत्यू झाला. हा अपघात गुरुवारी रोजी सकाळी 9च्या सुमारास येरवडा ते विमानतळ रस्त्यावर घडला. या अपघाताची नोंद विमानतळ police ठाण्यात झाली आहे. घटनेचा पुढील तपास police करत आहेत. विमानतळ police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक साईबा पोटे यांनी दिलेल्या माहितीनुसार अपघातातील मयत आशीर्वाद गोवेकर आणि रेश्मा गोवेकर हे नात्याने दीर-भावजय आहेत. गुरुवारी रेश्मा यांची तब्येत बिघडल्याने त्यांना एअरफोर्सच्या ECH रुग्णालयात नेण्यात आले होते. उपचारानंतर दीर आशीर्वाद गोवेकर आपल्या भावजयीला घेऊन घरी निघाले होते. रुग्णालयातून बाहेर पडल्यानंतर ते येरवडा ते विमानतळ या मुख्य रस्त्यावर उजवीकडे 59 चौकाकडे वळत होते. दुचाकी वळण घेत असताना येरवड्याच्या दिशेने जाणारी बस आणि इतर वाहने थांबली होती. याच दरम्यान 59च्या दिशेने भरधाव वेगात आलेल्या महिंद्रा SUV कारने थांबलेल्या बस व इतर वाहनांना ओव्हरटेक करत दुचाकीला समोरासमोर धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की आशीर्वाद गोवेकर यांचा जागीच मृत्यू झाला, तर रेश्मा गोवेकर या गंभीर जखमी झाल्या. यावेळी त्यांना जखमी अवस्थेत जवळील ECH रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी कमांड हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. मात्र इथे उपचार सुरू असताना रेश्मा यांचा मृत्यू झाला. रात्री उशिरा मयत रेश्मा यांच्या मुलीने विमानतळ police ठाण्यात तक्रार दिली. घटनेचा पुढील तपास police करत आहेत.